म्हाका हाडून दी.
का?
Oreo biscuit.
कितके रुपये घेता?
10 रुपये.
अरे, ओरिओ बिस्किटा कित्याक होई?
केक करूक.
केक करता?
हा.
हा, कसो कसो करतो सांग बघूया.
पहिली ह्या करूचा.
हा.
त्यांची क्रीम काढूची. आणि त्या बिस्किटांचा मिक्सरात चुरो करूचो.
हा हा मिक्सराक लावची.
हो.
हा.
आणि त्याका वाटीयेत घेऊन त्याच्यात प्रमाणात दूध घालायचं साखरातला. साखरेचा आणि त्या पिठला कसं करूचा.
पिठला.
हो. आणि पिठला कसं झाला ना की त्या ह्याच्यात घालूचा, वाटी एक तेल लावून वाटीयेत घालून कुकरात ठेव.
तेल लावून खेच्यात घालूचा?
वाटी आहे.
हा हा आणि कुकरा.
आणि वाटीत कुकरात घालूचा. एक सेटी झाली की काढूचा. आणि वाज अक्षर त्याका उलटो करून वरसून थापटूचा, मग पडटा.
केक जातलो.
हो.
खुय बघले त्या?
युट्यूबार.
हा, चला तर इनक्याक आता बघा ओरिओ बिस्किट दोन हाडूया, बघूया इनको केक कसो करता तो. दितलाय मग खाव.
हो.
चल हाडूया तर, चल.
इनक्यान खंय तरी केकाची रेसिपी बघल्यान तसोच तेका घेवन मागीर ते ओरियो का बिस्किटां काय ती हाडूक गेलो. म्हटलं करून काय पोरगो करता तो आणि दिले त्याच्याकडे.
जातला मग हेनी का?
हो.
बरो हा तुला मग केक?
हो.
चल आता काय तर कर, पिठला बिटला कुकराक लाय आणि डायरेक्ट केक हाडून दी आमका.
करतो. हा.
चल. इनक्यान हाडलेलो हा केक ना रे ही.
हा.
दिसाक तर भारी दिसता मरे.
खान बघ.
बघूया. हा, भारी मरे, मास्टर शेफ. बघ रे, ट्राय कर.
बघ.
<laughs> बरं अरे, बरं बरं.